Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोळा वर्षीय अल्पवयीन मुलाने केला जीवघेणा हल्ला. माणा पोलीस स्टेशन अंतर्गत घडली थरकाप करणारी घटना. आरोपीचे घराणे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले, पोलिसांची भूमिका संशयास्पद. दुसऱ्या दिवशी केला गुन्हा दाखल. पोलिसांनी बदलविली अनेक वेळा तक्रार. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या माना पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम रामटेक येथे क्षुल्लक कारणावरून एका अल्पवयीन आरोपीने वीस वर्षीय युवकांवर सत्तूरने जीवघेणा हल्ला केल्याची घटना सात जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली. यात आर्यन श्रीवास गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अमरावती येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशन हद्दीत रामटेक येथील काही युवक रोज क्रिकेट खेळतात. गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी काही युवक क्रिकेट खेळत असताना गावातील कार्तिक बोरकर हा दारूच्या नशेत तेथे आला आणि मला चेंडू टाकू द्या, अन्यथा तुमचा खेळ बंद करेन अशी धमकी दिली. घाबरून क्रिकेट खेळणाऱ्या मुलांनी चेंडू त्याच्या स्वाधीन केला, परंतु तो वारंवार चेंडू फेकून मारत असल्याने फलंदाजी करत असलेल्या आर्यन श्रीवास याने त्याला हटकले. त्यावर कार्तिक याने आर्यन याला तुला पाहून घेण्याची धमकी दिली. घरी गेल्यावर कार्तिक याने आपल्या अल्पवयीन चुलत भाऊ याला झाला प्रकार सांगितला. यावर दुसऱ्या दिवशी कार्तिक आणि त्याच्या चुलत भावाने संगनमत करून व कार्तिक याने सांगण्यावरून सात फेब्रुवारी रोजी आर्यन प्रवीण श्रीवास याच्यावर कार्तिकच्या अल्पवयीन चुलत भावाने सत्तूरने हल्ला चढवून त्याच्या मांडीवर, मानेवर सपासप वार केला. त्यात आर्यन श्रीवास गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय उपचारार्थ दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी अकोला अमरावती येथे उपचारासाठी दाखल करण्यास सल्ला दिला. घटनेसंदर्भात जखमी आर्यन श्रीवास याची आई ज्योती श्रीवास यांनी माना पोलिसात आठ फेब्रुवारी रोजी रीतसर तक्रार दाखल केली आहे. दरम्यान माना पोलिसांनी आर्यन याच्या आईची दिशाभूल करून तोंडी तक्रार देत असताना तक्रारीत वारंवार बदल करून त्यातील आरोपीचे नावे वगळण्याचा प्रयत्न केला. यामुळे माना पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचे स्पष्ट होत जखमी आर्यन याची आई सुशिक्षित असल्याने सदर प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी माना पोलिसांनी अल्पवयीन आरोपी सोळा वर्षे आणि कार्तिक बोरकर पंचवीस वर्षे यांच्या विरुद्ध आठ फेब्रुवारी रोजी संध्याकाळी कलम भारतीय संहिता कलम एकशे अठ्ठावीस नुसार गुन्हा दाखल केला असला तरी आता गुन्ह्याची कलम वाढण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.